वडीगोद्री इथं ओबीसी उपोषणकर्ते पोलिसांवर भडकले, सुरक्षा चोख नसल्याने नवनाथ वाघमारे संतापले. फौजफाटा असतानाही तरुण आंदोलनस्थळी येतात कसे? नवनाथ वाघमारे यांचा सवाल. आम्हाला पोलीस संरक्षण नको, तुमचं संरक्षण काढून टाका. इथं पोलीस बघायची भूमिका घेतायत, आम्हाला उपकाराला पोलीस सुरक्षा देऊ नका. Jalna जिल्ह्यातील वडीगोद्री ओबीसी उपोषणकर्ते नवनाथ वाघमारे पोलिसांवर चांगलेच भडकलेत. जालन्यातल्या वडीगोद्री इथं हाके आणि वाघमारे यांचं उपोषण सुरू आहे. रात्री काही मराठा आंदोलकांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप उपोषणकर्त्यांनी आज दिनांक 25 रोजी बुधवारी 12 वाजेच्या सुमारास केलाय. त्यामुळे इतकं पोलीस असताना मराठा आंदोलक येतातच कसे? मग आम्हाला पोलीस संरक्षण नकोय, आम्ही आमचं संरक्षण स्वतः करतो, असा जाब विचारत वाघमारे पोलिसांवर चांगलेच भडकलेत.
त्यांचं यायचंच काम नाही, त्यांचं काय संबंध येते? आणि पोलीस प्रोटेक्शन नुसतं आम्हाला उपकाराला पोलीस प्रोटेक्शन आहे की आमचा काय काय फायदा आहे पोलीस प्रोटेक्शनचा?
आम्हाला उपकाराला पोलीस
आम्ही 8 दिवस झाले फक्त आमच्याच कार्यकर्त्यावर दबाव, आमच्याच कार्यकर्त्यावर अन्याय.
काहीच नाही, हे कोणावरच अन्याय नाही, कोणावर दबाव नाही. सगळ्या
पोलीस प्रशासनाला जर होत नसेल तर इथून पूर्ण उचलायचे. तुम्हाला जिथं थांबायचे थांबा, आम्ही समर्थ आहोत, आमचे कार्यकर्ते समर्थ आहेत. काय व्हायचं तर होईल आमचं, आम्ही सगळ्या गोष्टीसाठी तयार आहोत. आणि जरांगेच्या माणसाला जरी खरंच लढायचं असेल तर पाठीमागून वार करण्यापेक्षा समोर नेऊन करा म्हणा.
ते तेच करू शकतो, दुसरं नाही करू शकत.
जो आम्ही झोपीत असताना येऊन जर हल्ला करण्याचा प्रयत्न असेल, संध्याकाळी आम्ही झोपल्यावर 1 वाजता,
गुपचूप येऊन म्हणून जायचा, गुपचूप पाठवून कोणाला तरी पाठवून द्यायचं, एवढंच करू शकतो. तेच संपलं.
हा, त्याच्या त्या झपरीत त्या जमा असेल तर त्याला स्वतःही म्हणा, नाही तर मग मी जातो तिथं त्या जरांगेच्या आंदोलनात, फक्त तुम्ही अडवू नका.
इथं छातीवर यायची त्यांची छातीवर यायची त्यांची ताकद. साहेब येत आहेत, त्यांना बोला.
माणसं येते तर इथपर्यंत माणसं येते, तुम्ही करता काय आम्हाला हेच कळा ना. कोणी खुर्च्यावर आपले मोबाईल बघत बसतं, तिकडं कोणी बसतं, इकडं कोणी बसतं, आणि आमच्या माणसाने पकडलं की मग आपले त्याला हाणून देत नाही, काय लगेच जरा जाऊ द्या, राहू द्या राहू द्या, आमच्याच माणसाला दमदाटी करता, तुम्ही तिकडे जा तुम्ही इकडे जा.
पहिल्याच दिवशी साहेबांनी सांगितलं की ज्याला कोणाला अडचण असेल
कोणते साहेब आहेत? बोला माझ्याकडे,
एसपींना बोलला ना तुम्ही?
बोला साहेबाला माझ्याकडे, मी बोलतो त्यांना. म्हणजे तुम्ही आमच्यावर जाणीवपूर्वक दबाव टाकायले काय?
असं काहीच नाही आपण.
आमच्यावर अन्याय व्हायला तुम्ही बघत असताना जर तुम्ही मजा घ्यायला आले असते तर मग काय करायचं?
सोडून द्यायचं. पण एसपींना बोललो ना.
SP साहेबांना सांगितलं आम्ही, ते गरजच नाही ना या तरुणांना इथे येऊन व्हिडिओ वगैरे करण्याची.